ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर मतदारसंघात 12 उमेदवार रिंगणात आहेत. तालुक्यातील सामान्य जनतेला, शेतकऱ्याला आपला उमेदवार कसा असावा, कोण निवडून येऊ शकतो, यावर सचोटीने मतदारांच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यांची मते जाणून घेतली. नागरिकांनी आपली मते दिलखुलास मांडली आहेत. त्यातील काही निवडक प्रतिक्रिया या ठिकाणी देत आहोत. ऐका नागरिक काय बोलतात ते.
नमस्कार दादा. आता आगामी विधानसभा इलेक्शन लागलेत आपल्या इथं अमळनेर शहरामध्ये, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
आता आपल्या या विधानसभेला 2024, 25 पासून 30 पर्यंत आता आंबाचा जो विकास करतोय तो विकास महापुरुष पाहिजे. आतापर्यंत अनेक आमदार आले, आमदार गेले, लोकांनी फक्त त्यांचा स्वतःचा टाळू लोळी भाजला. आता या 4-5 दिवस आम्हाला वाटत होतं की बुवा कोणी सुतगिरणी विकली, कोणी आम्हाला खरं पडत नव्हतं, पण आज तर गावागावात बोर्ड लावलेले आहेत, ते पुरेशी दाखवत आहेत. आणि आता वरती सरकार केंद्रात म्हणजे म्हणतात ना की बुवा एका गाड्या जर दोन चाक राहिली तर आपलं गाडा पूर्ण चालू शकतं. तर आपल्या तालुक्याचा विकास, सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आता मेन आपला मुद्दा जो आहे पाडळसर धरण, त्या पाडळसर धरण हा आपल्या आम्हाला श्वास आहे. ते धरण पूर्ण होण्यासाठी आता <clears throat> विद्यमान आमदार मंत्री महोदय आदरणीय अनिलदादा यांनी ज्या पाडळसर धरणासाठी जे अडथळे होते, अनेक अडथळे दूर केलेत. तर जो आपल्या अंमळनेरचा विकास संपूर्ण पुरा व्हावा यासाठी मला तरी वाटतं अंमळनेरच्या नागरिकांना की अनिलदादांना निवडून द्यावं. अनिलदादा निवडतील तर तालुक्याचा पूर्ण विकास हा होऊन जाईल आणि लोकांना रोजगार मिळेल, शेतीला फायदा मिळाला तर शेतकऱ्यांना, म्हणजे लोक इथं उभे आहेत आज शेतकरी, त्यांच्या शेतकऱ्याला का शेतीचा माल निर्माण होईल आणि त्या मालावर रोजगार वाढेल, म्हणजे अनेक छोटे मोठे उद्योगधंदे त्यातनं वाढतील. म्हणून मला तरी वाटतं की बुवा अंमळनेरचा सर्वांगीण विकास, इथल्या तरुणाला रोजगार मिळावा यासाठी धरण जर निर्माण झालं तर हे छोटे मोठे इंडस्ट्री एरिया तयार होऊ शकतो. त्या MIDC तयार होऊ शकते.
MIDC सारखे
त्या MIDC आज जे तरुण आपला भरकटलेला आहे, आज आता माझा मुलगा समजा आता इंजिनिअरिंग करतोय, तो आज पुण्याला जाऊ शकतो, मुंबईला जाऊ शकतो. मुंबई पुणे बाहेर कोणी जाणार नाही. इथं जर इंडस्ट्री एरिया आला तर लोक आपल्या गावातच स्थायिकच गावात करतील. आपली माती आपला माणसं म्हणून लोक आपल्या इथेच काम देतील. म्हणून माझं तरी मत आहे, आपला अंमळनेरचा विकास व्हावा म्हणून विद्यमान आमदार आदरणीय अनिलदादा पाटील यांना लोकांनी मतदान करावं आणि तेच निवडून यावे. ते निवडून असेल तर अंमळनेरचा विकास होईल. म्हणून सांगतो, अनिलदादा निवडून द्यावं.
चालेल, धन्यवाद दादा. अमळनेर विधानसभा इलेक्शन लागलेत, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
अनिल दादा येतील असं.
कशावर?
त्यांनी बरेच कामं केले आहेत.
जसं काय?
त्यांच्या महायुतीमध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली, विमा पडला, असं वगैरे वगैरे यासाठी.
चालेल दादा, धन्यवाद. विधानसभा इलेक्शन लागलेले आहेत, तर काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येणार?
तसं काही नाही, आता जर टफ फाईट आहे त्यांच्यामध्ये, जर बघायला गेलं तर आपल्या अनिल भाईदास निवडायला पाहिजे.
कशावर वाटतं?
त्यांच्या कामावरून, त्याच्यावरून.
जसे की काय काय काम?
आता पाडळसऱ्याचंच बघा, पाडळसऱ्याचं काही बापरेगाव ते किटेगेऱ्यांचं म्हणजे खूपच. आता अंमळनेरमध्ये बघा किती रस्ते वगैरे.
चालेल, धन्यवाद. भाऊ नमस्कार. आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागलेत, तर काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येईल?
आता का आम्ही व्यापारी बांधव आहेत.
हा, हा.
आम्हाला दोघं पार्टी समान आहेत.
तरी काय वाटतं बुवा? आता तुम्हाला इथं कसं माहिती पडत असेल, गावागावातले लोक येतात, सगळे येतात, तुम्हाला कळत असेल कोणाचा कल कोणाकडे जास्त, तर काय वाटतं बुवा त्यावर?
अनिल दादा, अनिल दादा.
अनिल दादा, कशामुळे वाटतं तसं?
आणि कामं जोरदार आहेत.
हा हा चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
दादांचे काम केलं त्यांनी, त्यामुळे ते सगळे पब्लिक, शेतकरी लोक, आम्ही सगळे व्यापारी बंधू सगळ्यांना त्यांनाच मदत
म्हणजे सगळे खुश आहेत बुवा की धरणाचं काम होतं त्यामुळे.
हा, धरणाच्या कामामुळे सगळे खुश आहेत.
चालेल बाबा.
हो.
काय व्हिडिओ घेतो आम्ही 2 मिनिटं. आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर काय वाटतं तुम्हाला, कोण येणार?
अनिल भाईदास पाटील येऊ शकतो आपल्याकडे.
कशावर वाटतं?
त्यांचे कामचा विकास चालू आहे चांगल्या जोरामध्ये, कामं खूप करताय, लाईट वगैरे, रस्ते वगैरे खूप जोरात चालू आहे कामं, त्यामुळे.
अजून काय काय केलं तसं?
त्याच्या हिशोबाने त्यांचं बोलणं चालणं वागणं सर्वांशी चांगला गोड आहे, त्यामुळे आमच्या हिशोबाने ते येतील.
चालेल, धन्यवाद. का आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
निवडून काय आता तसं काय, आता निवडून काय घड्याळच येईल.
कशावर?
कशा ना, भूमिपुत्र आहे इथले, जे प्रॉपर अंमळनेरचे आहेत.
अजून काही?
बस काय नाही.
बरं, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं बाबा, कशा?
आवडत आपल्याला त्या काय ते कार्यकर्ते कामे चांगला करा ना.
चालेल बाबा, धन्यवाद.
हो.